नाही. त्याला आता कसं सांगायचं की मी कमी पडलो, ते आता माझ्या नावावर ढकलतोय की अजित पवारनी कारखाना बंद पाडला. अरे तू तुझ्या अंगात नाही दमन, काय माझं नाव घेतो मी कारखाना बंद पाडला. आता इथं भीमाशंकर कारखाना कसा चालला चालला का नाही जोरात? दिलीप वळसे पाटील नंबर एकचा कारखाना चालवत आहे. ती पराग कारखाना खाजगी ती कसा चालला चालला? आणि तुम्ही मला माझे नाव घेता शाळेत, आणि घोडगंगा बंद पडला, मग व्यंकटेश कृपा कस काय चालला? हा, जरा विचार करा डोक्याने. मी खरं बोलतो, राग येईल एक वेळ तुम्हाला, पण मला कोणी खोट्यात पडलं तर मी नाही सहन करणार. मी कोणाचा पाच पैशाचा मिंदा नाहीये, चहाचा मिंदा नाहीये. आणि हे शहाणा सांगतोय, मग याचा स्वतःचा घरचा कारखाना चांगला चालतोय, मग ती कसा बंद नाही पडला? मग अजित पवार बंद पाडतो तर मग अजित पवारने तिचा का बंद नाही पाडला? शेतकऱ्याचा बंद पाडला. काही पण बोलतात मित्रांनो, यांच्याकडे आता मुद्दे राहिलेले नाहीत. काही थातूर मातूर सांगतात, काही खोटे आरोप करतात, आमच्या मागासवर्गीयांना सांगतात संविधान बदलणार आहे, घटना बदलणार आहे. साफ खोटं आहे. काही संविधान बदलणार नाही, घटना बदलणार नाही. संविधान.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.